बाळासाहेबांना आठवत असेल किंवा नसेल, बाळासाहेब विखे यांना निवडणुकीला उभं राहायचं होतं. मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. त्यांची निवडणूक सोपी नव्हती. त्यांना यश संपादन करायचं असेल तर भाऊसाहेब थोरातांची त्यांना मदत हवी होती आणि ती मदत मिळेल याची खात्री त्यांना नव्हती. माझ्या पुढे हा प्रश्न मांडला. या जिल्ह्यात दौऱ्याला होतो. रात्री एक वाजेपर्यंत माझ्या बैठका चालू होत्या आणि त्यानंतर हा प्रश्न माझ्या पुढे मांडला. मी बाळासाहेबांना म्हटलं की चला गाडीत बसू, आपण जोऱ्याला जाऊया, भाऊसाहेब थोरातांच्या गावी भाऊसाहेबांना भेटूया, त्यांची काही तक्रार असेल, आपली काही चूक असेल तर माफी मागूया, दुरुस्त करूया. आणि प्रॅक्टिकली रात्री तीन वाजता जोऱ्याला बाळासाहेबांना मी घेऊन गेलो. भाऊसाहेबांना झोपेतनं उठवलं, त्यांच्याशी विचारविनिमय केला, झालं गेलं विसरून जा विनंती केली. त्यांनी मोठ्या अंतःकरणाने सगळ्या गोष्टी माफ केल्या आणि शब्द दिला की आम्ही तुम्हाला मोठ्या मताने विजय करू, आणि तो विजय त्यांनी संपादन करून दाखवला. आणि त्यामुळे ज्या लोकांना त्यांची राजकारणातली म्हणजे संसदेची, त्याच्या आधी जिल्हा परिषद सहकारी संसद ते होते, पण लोकसभेला जाण्याचा रस्ता ज्यांनी खुला केला आज त्यांच्या कुटुंबियांच्यावर टीका टिप्पणी करायची, याचा अर्थ काय? याचा अर्थ एकच आहे की माणुसकी नाही. अनेकांच्या टीका केली जाते. आता या लोकांच्याबद्दल काय सांगायचं? जे लोक किती पक्ष होते, कधी शिवसेनेत होते, शिवसेना सोडली, काँग्रेसमध्ये आले, विरोधी पक्ष नेता झाले, विरोधी पक्ष नेता पद उपभोगलं, ते सोडून दिलं, भाजपमध्ये गेले आणि आता मंत्री म्हणून त्या ठिकाणी बसले आणि आज टीका टिप्पणी करत असतात.